समर्थ श्रीराम. भाग पस्तीस. महाराजांचं दुष्काळामधील कार्य अफाट होतं. सन अठराशे शहात्तर सत्याहत्तर साली श्री महाराज गोंदवल्यालाच राहिले. या काळामध्ये सर्व ठिकाणी दुष्काळाचा अगदी कहर उडाला होता. त्यावेळी सरकारने थोडी दुष्काळी कामे सुरू केली, पण त्यामुळे लोकांची उपासमार टळली नाही. तेव्हा महाराजांनी गोंदवल्याला आपल्या मालकीच्या शेतामध्ये एक दुष्काळी काम सुरू केलं. त्यांनी जवळजवळ दीडशे बैलगाड्या कामावर लावल्या. या शेतातली माती काढून त्या शेतामध्ये नेऊन टाकायची हे त्यांचं काम. काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला रोज एक भाकरी आणि भांडं भरून आमटी मिळायची. महाराज पोटाला अन्न देतात हे कळल्यावर गोंदवल्यातलीच नव्हे तर आजूबाजूच्या खेड्यापाड्यातलेही गरीब लोक कामाला येऊ लागले. महाराजांनी आपली कोठारे उघडी ठेवली होती. सुमारे दीड हजार मनुष्य रोज अन्न घेऊन जायचे. गावचे काही लोक आणि घरची मंडळी मिळून इतक्या भाकरी भाजत असत. त्यांच्यावर सरस्वतीची देखरेख असे आणि भाकऱ्या तयार झाल्यावर महाराज आपल्या हाताने त्या कामगारांना वाटीत असत. भाकरी देत असताना भुकेने व्याकुळ होऊन अन्नासाठी हपापलेले जीव पाहून महाराजांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागत. त्यावेळचा औंधचा राजा एक दिवस गोंदवल्याहून औंधला चालला होता. त्यांनी हा प्रचंड समुदाय पाहिला आणि आपली गाडी थांबवली. इतक्या लोकांना कामावर लावून पोसणारा हा कोण राजा आहे, त्यांनी त्याने लोकांना विचारलं. महाराजांचं नाव कळल्यावर त्याने त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना धन्यवाद देऊन तो गेला. भारतवर्षामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीचा प्रयत्न करणाऱ्या सत्पुरुषांमध्ये वासुदेव बळवंत फडके या नावाचे अग्रगण्य व्यक्ती होते. सन अठराशे पंचेचाळीस साली त्यांचा जन्म झाला आणि सन अठराशे त्र्याऐंशी साली ते मृत्यू पावले. श्री दत्त हे त्यांचं आराध्य दैवत. त्यांची पूजा केल्या वाचून आणि गुरुचरित्राच्या पोथीच्या अध्यायाचा पाठ वाचल्या वाचून ते अन्नग्रहण करीत नसत. रोज वाचण्यासाठी गुरुचरित्राची एक पोथी त्यांनी आपल्या हाताने लिहून काढली होती. तसंच दत्ताच्या नामाचा रोज पाच हजार जप ते करीत आणि इतर वेळी सहज दत्ताच्या नावाचा उच्चार करीत. पूजा आणि जप आटोपल्यावर ते पुष्कळ वेळ ध्यान लावून बसत. त्यावेळी त्यांना स्वतःचं भान उरत नसे. श्री अक्कलकोट स्वामी, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू आणि काळबुवा या सत्पुरुषांची दर्शनं त्यांनी घेतली होती. परंतु त्यापैकी कोणीही इंग्रज सरकारविरुद्ध उठाव करण्याच्या त्यांच्या त्या विचाराला दुजोरा दिला नाही, कारण अनुकूल काळ यायला अजून पुष्कळ सावकाश होता. काळबुवांच्या दर्शनाला ते गेले असताना काळबुवांनी त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि त्यांना म्हटलं, चांगलं आहे खरं, पण हट्टाला पेटून भिंतीवर डोकं आपटशील तर फुकट मरशील.
वर वर्णिल्याप्रमाणे गरिबांच्यासाठी सर्वस्व त्याग करण्यास सिद्ध झालेल्या महाराजांना बघून वासुदेव बळवंतांना फार आनंद वाटला. पण सबंध देशालाच आग लागली होती, तिथे एकटा मनुष्य काय करणार या विचाराने ते निराश झाले. नंतरची एक दोन वर्ष त्यांनी बंडाची सर्व सिद्धता करण्यात घालवली. सिद्धता पुष्कळ झाली तरी आपल्या चळवळीला भगवंताचं अधिष्ठान असावं असं त्यांना मनापासून वाटे. म्हणून रणांगणात प्रत्यक्ष उतरण्याच्या अगोदर तलवार घेऊन पुन्हा एकदा ते अक्कलकोट स्वामींच्याकडे गेले. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि आपली तलवार त्यांच्यापुढे ठेवली. दूर जाऊन बसले. मनात अशी इच्छा की स्वामींनी आपल्या हातात तलवार दिली तर आपण अजिंक्य बनू. पण स्वामींनी एका सेवेकऱ्याला हाक मारली आणि जवळच्या एका झाडावर ती तलवार नेऊन ठेवण्यास सांगितलं. त्याप्रमाणे अर्थात त्यांनी केलं. वासुदेव बळवंत बराच वेळ तसे बसून होते, पण श्री स्वामी काही बोलेनात. तेव्हा ते अतिशय नाराज झाले आणि आपली तलवार घेऊन पुण्याला निघून गेले. घरी आल्यावर देखील त्यांना चैन पडेना, म्हणून महाराजांना भेटण्यासाठी ते गोंदवल्याला आले. ते पोचले तेव्हा संध्याकाळ झाली होती आणि महाराज शेतामध्ये उभे होते. बरोबर बरीच मंडळी असल्याने दोघांचं नुसतं वरवरचं बोलणं होऊन श्री महाराज त्यांना घरी घेऊन आले. मंडळींची सर्व निजानीज झाल्यावर महाराजांनी रात्रभर त्यांना बंडाच्या मार्गापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण काही केल्या त्यांची समजूत पटेना. तरी दोघंही समवयस्क असल्याने महाराजांनी त्यांना फार प्रेमाने आपुलकीने वागवलं आणि अति जीव तोडून उपदेश केला. दुसऱ्या दिवशी ते परत निघाले त्यावेळी पुढील संभाषण झाले. वासुदेव बळवंत म्हणाले, मी सगळी तयारी केली आहे, माझी माणसं देखील तयार आहेत. तुम्ही रामदास आहात, मी शिवाजी बनतो, मला तुम्ही मदत करा. यावर महाराज हसले, म्हणाले, छे छे, मी रामदास नाही आणि तुम्ही शिवाजी होऊ शकणार नाही. सध्याचा काळ आपल्याला अनुकूल नाही. आपली शक्ती फुकट दौडू नका. तुम्ही भगवंताची उपासना करीत राहा, म्हणजे तुमच्या कार्याला जास्त जोर चढेल. अनुकूल काळ यायला जरा अवकाश आहे. महाराजांचे हे शब्द ऐकून वासुदेव बळवंत फार चिडले आणि म्हणाले, आहारे साधू, असं म्हणून त्यांनी महाराजांच्या तोंडापुढे हात ओवाळले आणि ते तडक पुण्याला चालते झाले. पुढे थोड्याच दिवसामध्ये त्यांनी बंडाचं निशाण उभारलं आणि अल्पावधीमध्ये जिकडे तिकडे आपलं नाव गाजवून टाकलं. शेवटी सन अठराशे एकोणऐंशीच्या जुलै महिन्यामध्ये सरकारने त्यांना विश्वासघाताने पकडून त्यांच्यावर खटला भरला. वासुदेव बळवंतांना सरकारने कैद केलं ही बातमी महाराजांच्या कानावर आली तेव्हा ते इतकंच म्हणाले की अरे रे, आपल्यापैकी चांगल्या माणसाचा घात झाला. भगवंतानी यापुढे त्यांचे फार हाल करू नयेत. चार वर्षानंतर सन अठराशे त्र्याऐंशी साली ते एडनला कैदेतच वारले.
याच सुमाराला सरस्वतीला दिवस राहिले. या गोष्टीचा खरा आनंद कोणाला जर झाला असेल तर तो गीताबाईंना. त्यांनी अनेक परींनी आपल्या सुनेचं कौतुक केलं. नऊ महिने पूर्ण झाल्यावर ती बाळंत होऊन तिला मुलगा झाला. तो हुबेहूब महाराजांसारखा दिसायचा, म्हणून त्याला पाहून गीताबाईंना महाराजांच्या तान्हेपणाची आठवण होई. आपल्या नातवाचं बारसं मोठ्या थाटाने करावं असा त्यांचा हेतू होता, पण महाराजांनी बारसंच करण्याचं टाळलं. घरच्या आणि गावच्या सर्व लोकांना हे चमत्कारिक वाटलं खरं, पण सरस्वती मात्र भवितव्यता पूर्णपणे ओळखून होती. एक वर्षाच्या आतच तो मुलगा परलोकवासी झाला. नंतर थोड्याच दिवसांनी सरस्वतीला ताप येऊ लागला. तापाचा जोर विशेष नव्हता, तरी तिचा अंतकाल समीप आल्याचं महाराजांनी मोठ्या खुबीनं तिला सुचवलं. त्या प्रसंगात निर्भयपणे तयार राहण्याइतकं उपासनेचं तेज तिच्यापाशी खास होतंच. शेवटचा दिवस आल्यावर तिने स्वतःला स्नान घालायला घालायला सांगितलं. ती आपल्या सासू सासऱ्यांच्या पाया पडली. नंतर तिने महाराजांच्या पायाचं तीर्थ घेतलं आणि सिद्धासनावर बसून नाम घेत शांतपणे प्राण सोडला. श्रीराम समर्थ. श्रीराम.